नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत खंडोबा तालीम मंडळाने 2-0 गोलने फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांकडून जोरदार चढाया सुरू राहिल्या. सामन्याच्या 25व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीर खजीर याने गोल करत खंडोबा संघाने 1-0 अशा आघाडी मिळवली. यानंतर फुलेवाडीच्या अक्षय मंडलिक, युवराज साळुखे, अजय जाधव, आदित्य साळुखे यांनी गोलची बरोबरी साधण्यासाठी जोरदार चढाया केल्या. सामन्याच्या 40व्या मिनिटाला खंडोबा संघाच्या खेळाडूला फुलेवाडीच्या गोल क्षेत्रात धोकादायकरित्या अडकवल्याने पंचांनी खंडोबा संघास पेनल्टी दिली. पेनल्टीवर खंडोबाच्या रोहित जाधव यांनी अचूक गोल करत खंडोबा संघाने 2-0 अशी आघाडी मिळवली. मध्यंतरापर्यंत खंडोबा संघ 2-0 असा आघाडीवर राहिला. उत्तरार्धात फुलेवाडीच्या खेळाडूंनी गोलची आघाडी कमी करण्यासाठी गोलसाठी जोरदार चढाया केल्या, पण खंडोबाच्या बचाव फळीने ते परतवून लावल्या. खंडोबा संघाच्या प्रथमेश गावडे, ऋतुराज संगपाळ, संकेत मेढे, प्रभू पोवार यांनी उत्कृष्ट खेळ केला. संपूर्ण वेळेत खंडोबा संघाने 2-0 अशी आघाडी कायम ठेवत फुलेवाडी फुटबॉल मंडळावर विजय मिळवून अंतिम फेरीत प्रवेश केला. उद्या स्पर्धेतील दुसरा उपांत्य सामना दुपारी 4 वाजता पाटाकडील तालीम मंडळ अ विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यात खेळवला जाणार आहे. maza maharashtra news kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.